नन्दितमेदि विश्वविनोदिनि नन्दनुते विश्वनित्यशिरोदिनि वासि गीतविलासिनि गीतनुते.
पुण्यातील पाषाण येथील लोकसेवा ई स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमधील प्री-प्रायमरी व इरा किनेस्थेटिक डे केअरमध्ये लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude व संस्थेचे संचालक व प्राचार्य नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच प्री-प्रायमरी विभाग प्रमुख नेहा अभ्यंकर यांच्या संकल्पनेतून दांडियाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला माजी नगरसेविका मयुरीताई कोकाटे व संस्थेचे संचालक तसेच प्राचार्य नरहरी पाटील, प्री-प्रायमरी विभाग प्रमुख नेहा अभ्यंकर व समन्वयक चैताली दाभाडे, अनिता सिंग व स्नेहल कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. श्रेयान सुप्रे या विद्यार्थ्यानं शिवतांडव व ईशान यादव या विद्यार्थ्याने ऐगिरी नंदिनी हे गीत गायन केले, तर इतर मुलांनी सरस्वती मंत्र व श्लोक म्हणत पाहुण्यांचं स्वागत केलं. त्यानंतर मुलांनी छमछम छम या गाण्यावरती सुंदर नृत्य सादर केलं. यावेळी शिक्षकांनी महिला सशक्तीकरण यावरती ॲक्ट सादर केला. या स्किटच्या माध्यमातून त्यांनी स्त्री हे शक्तीचं प्रतीक आहे व ती वेळेला नवदुर्गाही होऊ शकते, तसेच महिला नेहमी समाजामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात असा संदेश देण्यात आला. या स्किटमध्ये प्री प्रायमरीच्या शिक्षिका Minal madam, Preeti madam, Shruti madam, Kavita madam, Mrunmayi madam व इरा किनेस्थेटिक डे केअरच्या समन्वयक चैताली दाभाडे, अनिता सिंह यांचा सहभाग होता. हे स्किट सादर करण्यामागची संकल्पना इरा किनेस्थेटिक डे केअरच्या समन्वयक चैताली दाभाडे यांची होती. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून शाळेमधील मुलींना अभ्यासक्रमासह अधिक सशक्त बनवण्यासाठी तसेच समाजातील प्रत्येक आव्हानाला दोन हात करता यावे या विचाराने लाठीकाठी, तायकोंडो, जिम्नॅस्टिक, कराटे यांसारख्या खेळांचे प्रशिक्षण देण्यात येत आहे. मुलींना पोळी गोल नाही आली तरी चालेल, परंतु स्वतःचं संरक्षण करता आलं पाहिजे, हा या कार्यक्रमामागचा हेतू असल्याची भावना प्री प्रायमरी विभाग प्रमुख नेहा अभ्यंकर यांनी व्यक्त केली.
एक वेळेस पोळी गोल झाली नाही तरी चालेल, पण तिला तलवारबाजी, लाठीमार जमला पाहिजे.
त्यानंतर डान्सच्या आणि म्युझिकच्या शिक्षकांनी देखील नृत्य सादर केले. तसेच विद्यार्थी, शिक्षक व पालकांनीही सुंदर dandiya खेळत कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. यावेळी नेहा अभ्यंकर यांनी उपस्थितांचे आभार मानले व या सुंदर उपक्रमांचे पालकांनीही कौतुक केले. यावेळी प्री प्रायमरीच्या शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शाळा अत्यंत सुंदर सांभाळतात नेहा अभ्यंकर. खूप कौतुकाची गोष्ट आहे आणि माझं मन भरून गेलं, डोळ्यात अश्रू येतात आणि असं वाटतं की लहानपण देगा देवा मुंगी चाखून येता राहावा. लहानपण हे असंच येत राहावं, इतकं छान आहे. म्हणजे सगळ्यांच्यात सहभागी होता आलं. आज तागायत एवढी मोठी मी 70 वर्षाची तरी मी येऊ शकले आणि सगळ्यात भाग घेऊ शकले. मला आनंदाने नेहा अभ्यंकरनी बोलावलं. अगदी माझ्या मुलीसारखी ती मला.
Thank you.
अगदी छान वाटलं, खूप आनंद वाटला.
ही शार्वीची आजी आहे.
समारंभ अतिशय सुरेख झाला. असंच त्यांना दीर्घायुषी लाभो आणि अशाच त्या मोठ्या मोठ्या हो.
आज लोकसेवा स्कूलने जो navratri महिला सक्षमीकरणाचा जो कार्यक्रम ठेवला होता तो खूपच छान ठेवला होता. त्याचे जे आहेत dipak paygude सरजी, ते नेहमीच वेळोवेळी खूप छान कार्यक्रम आयोजित करतात स्कूलमध्ये. त्याच्यामध्ये समाजाची जनजागृतीही होते. आज जो स्कूलमध्ये परफॉर्मन्स करण्यात आला होता स्त्री सक्षमीकरणाचा, तर त्यामध्ये खूपच छान जो ॲक्ट त्यांनी केला होता. आज जे आपण समाजामध्ये पाहतोय स्त्रियांवर किती अत्याचार होतोय, त्याच्यावर त्यांनी तो खूप छान ॲक्ट केला होता. त्यामधनं घेण्यासारखं खूप आहे. आणि तसंच स्त्रीने दुर्गा होऊन जो आपल्याला कोणी त्रास देईल त्याला आपण हा धडा शिकवलाच पाहिजे असं आहे. खूपच छान असा कार्यक्रम आयोजित केला आहे. शाळेचे मी खूप खूप आभार मानते, dipak paygude सरांचे आभार मानते, नेहा मॅमचे आभार मानते, त्याचप्रमाणे चैताली मॅमचेही आभार मानते.
I have visited the school for the first time. The environment is so beautiful. All the parents were enjoying the function today, and I should appreciate Neha Abhyankar for this. She was on toes, and the work really, it was beautifully arranged, and the people around were very nice. So best wishes to the school and Neha Abhyankar for her future.
Lokseva e-School, located in prime area of Pashan. Our school equipped with state-of-the-art infrastructure and facilities and a passionate and competent academic team and huge playground with experienced qualified sports trainers, promoters the holistic development of our students. We aim to empower them to become global citizens, prepared to face any challenges, and committed to making the world a better place.
We bring the most rigorous international standards and approaches that foster international mindedness deeply rooted in Indian values. Last but not the least, known as Winner School, our students are ahead in sports as well as academics. And thank you, parents. Thank you, Paygude sir. Thank you, Patil sir, for supporting me in each and every event and celebration. Thank you.